हॅलो गाईज, सर्वांचा व्हिडिओ स्वागत आहे तुमचं आमची Smit Patil चॅनलमध्ये. आज अक्षय कृती आणि आम्ही बनवणार आहे नारळाचे लाडू. कसे बनतात आज मी दाखवणार आहे. गाईज, तर हे नारळ फोडल्यात आपण. गाईज, तर याचे आम्ही लाडू बनवणार आहोत आणि दुसरं स्टेप बघूच शकत आहात तुम्ही जे मी करतोय. नारळाला असं किसून किसून घ्यायचं गाईज. बघ किती मज्जा येते. मम्मीसोबत काम करायला जाम मज्जा येते दरवेळी. आमचं नारळ फायनली किसून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही याला शेगडीवर ठेवून गाईज, तर आता आम्ही शेगडी चालू करणार आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त वाटतंय. असं वाटतं ना खावासा, जाम टेस्टी बनणार आहे. आता शेगडी चालू करून दाखवेन डायरेक्ट. तर आमचे बनवून झाले. तर आता आमची मम्मी लाडू बनवत आहे, दाखवतो. जे लाडू आहेत आणि आमची मम्मी आता लाडू बनवते. तुम्ही बघू शकता किती मस्त बनतायत. बनवत बनवत संध्याकाळ झाली तशी. बघा तुम्ही किती मस्त म्हणतात. आता आपण याच्यात टाकू जो आपण शिजवलेला
खोबऱ्याची चव.
हा, खोबऱ्याची चव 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 ही ही चव.
नाही.
गाईज, मजा येते चव बोलायला, हसू पण येतं जाम.
चव बोलतात.
गाईज, आता याला आपण डिझाईन देऊ ये आणि याला काढू ये एक. अरे जिंटू बेटा, इही. आता आपण यांना इथले ठेवू. ये बघा, यो वाला नवीन आता बनवले मम्मीने यो वाला. असेच आपल्याला जाम बनवायचे. आपल्याला किती बनवायचे असे मम्मी?
जेवढं पीठ आहे आपल्याकडे तेवढे.
तेवढा. गाईज, तर बघा कशा बनवते आमची मम्मी. वा, आम्ही लाडू तळायला घेतल्यात. छोटावाला झालेला आहे वाटतं गाईज, आहे की नाही मला नाही माहीत, पण मी तुम्हाला उठून दाखवू शकतो. मम्मी, झाला छोटा?
झाला.
बघा गाईज, छोटा पहिले झाला सगळ्यात आणि हे दोन मोठे आहेत. आता एकाला काढायचं आहे. एक फ्राय झालेला आहे, बघू शकता तुम्ही. टेस्टी वाटतं ना गाईस? जाम टेस्टी वाटतं. तर गाईस बघा, आमचे टेस्टी लाडू बनलेले म्हणतायत आणि आता आम्ही त्यांना तळायलाच घेतले. बघा, मी तळलेले पण दाखवले आणि तर आम्ही ते पण दाखवले मी. गाईज, बघा किती मस्त वाटतंय आणि तेलची आवाज किती सॅटिस्फाईंग आहे. बघा, अजून एक टाकला. उई, मोठे मोठे टाकले आपण. यो गाईज, तर पहिले आम्ही देवाला दिलते. आता देवाचं जेवण झालं आहे, तर आता आम्ही इथे हंड्यात फ्राय केलेत आम्ही. गाईज, तर तुम्हाला आमच्या मम्मीचे गाणीचे बद्दल अजून नाही माहीत पडला तर मी सांगतो. हॅडी खाली काय लिहिले, आई जरी मरी माऊली. तर गाईज, हे ब्लॉगचं मी एंड करतोय. Bye bye.